मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat न्यूज.
केळी भरणारा ट्रक उलटला, रोझोदा व हिंगोणा येथील 13 मजूर जखमी. LewaJagat न्यूज सावदा. सावदा येथून जामनेरकडे केळी भरण्यासाठी जात असलेल्या ट्रकचा अपघात झाला. या अपघातात रोझोदा आणि हिंगोणा येथील तब्बल 13 केळी मजूर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ट्रक केळी भरण्यासाठी जामनेरकडे जात असताना हा अपघात आमोदा गावाच्या हद्दीत घडला. अचानक ट्रकचे नियंत्रण सुटल्याने तो उलटला. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. जखमी मजुरांना तातडीने फैजपूर येथील डॉक्टर खाचणे यांच्या ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर आमोदा गावातील ग्रामस्थांनी तत्काळ धाव घेऊन जखमींना मदत केली व रुग्णवाहिकेद्वारे त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवले.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.